ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण स्वामी स्वरूपानंद म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मच हा श्रीयुत विजयराव देसाई पावस यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. श्रीयुत विजयराव लिहितात, आमच्या घरातील स्वामींच्या चांदीच्या पादुकांच्या गोष्टही मोठी चमत्कृतीपूर्ण आणि उद्बोधक आहे. मी एकदा स्वामींना म्हटलं, आप्पा, तुमच्या फुल साईज चांदीच्या पादुका करून घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे. तेव्हा आप्पा म्हणाले, तुला कशाला हव्या चांदीच्या पादुका, मी तर इथेच आहे. तेव्हा मी म्हणालो, मला पाहिजेतच. आप्पा ठीक म्हणाले. मी माझे हे काम पुण्यातील बंधू वसंतराव यांना सांगितले. तेव्हा वसंतरावांचे सासरे भाऊराव आठवले यांनी सांगितले की त्यांच्या ओळखीचा एक चांगला कारागीर आहे, तो चांगल्या पादुका बनवून देईल, त्याला 1 किलो चांदी घेऊन द्या. त्यानंतर वसंतराव त्या कारागिराला घेऊन लगेच चांदी खरेदी करण्यासाठी निघाले. आम्ही गाडगिळांच्या दुकानातूनच सोने चांदी खरेदी करीत असू, पण कारागिराच्या आग्रहामुळे त्याच्या माहितीच्या सराफाकडून सोन्या मारुती चौकातील दुकानातून 1 किलो चांदी खरेदी करून वसंतरावांनी त्या कारागिराकडे दिली. पण दुसऱ्या दिवशी कारागीर वसंतरावांकडे आला आणि म्हणाला, चांदी भट्टीत घातली आणि काळी पडली, खराब निघाली, आता काय करायचं? वसंतही काळजीत पडला. दोघेही त्या सराफाकडे गेले, पण तो कुठला कबूल होतोय. तो म्हणाला, माझा दोष नाही, तुमच्या कारागिरानेच काहीतरी घोटाळा केला असेल, असा व्यवहार आम्ही करीत नाही. त्यानंतर नाईलाज होऊन दोघेही परत निघाले. इतक्यात रस्त्यावर वसंतच्या ओळखीचे अष्टेकर सराफ त्यांना भेटले. म्हणाले, इकडे गुजरीत काय खरेदी करावयात आला आहात? वसंतने झाला प्रकार अष्टेकरांना सांगितला. तेव्हा अष्टेकर म्हणाले, चला मी येतो. ते तिघे त्या सराफाच्या दुकानात आले. अष्टेकर त्यांना म्हणाले, अरे हे पावसचे आंबेवाले देसाई यांना ओळखत नाहीस काय? यांच्याच घरी तर स्वामी स्वरूपानंद राहतात, महान संत आहेत ते.
मी पावसला जाऊन दर्शन घेऊन आलोय, तुम्ही जाऊन या आणि ती चांदी बदलून द्या. असे आष्टेकर सराफाने सांगताच त्या सराफाने काहीही आढेवडे न घेता चांदी बदलून दिली. या गोष्टीचे वसंतराव आणि कारागिरांना आश्चर्य वाटले. त्यानंतर बरेच दिवस झाले तरी कारागिराने पादुका तयार केल्या नाहीत. खरे तर पादुका गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळाव्यात अशी माझी इच्छा होती. शेवटी 1974च्या गुरुपौर्णिमेला उत्सवाला वसंत 2 दिवस अगोदर पादुका न घेताच पावसला आला. माझ्या मनात रुखरुख लागून राहिली. आपली इच्छा पूर्ण होणार नाही असे वाटू लागले. शेवटी आप्पांची इच्छा म्हणून मी गप्प बसलो. मात्र घडलं वेगळंच. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी त्या कारागिराने पादुका पुण्यामध्ये वसंतच्या घरी आणून दिल्या. पण त्या पादुका पावसला कशा पोहोचाव्यात? स्वामींची योजना काही वेगळीच होती. दरम्यान आमचे एक नातेवाईक पुण्यात वसंतच्या घरी आले आणि म्हणाले, मी पावसला चाललोय, कोण येणार आहे का? तेवढ्यात बाबू म्हणजे माझा दुसरा भाऊ म्हणाला, मी येणार आहे. आणि तो पादुका घेऊन गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी 11च्या सुमारास पावसमध्ये अनंत निवासात दाखल झाला. त्याने पादुका आणलेल्या आहेत हे सांगताच मला जो आनंद झाला तो व्यक्त करण्यास माझ्याकडे शब्द नाहीत. सकाळी 11च्या दरम्यानच स्वामी पलंगावरून उठून स्नानाला जात असत. नेमक्या त्याच वेळी त्याने उठून त्या पादुका आपल्या पायात घातल्या. पादुका पायात घालून 2 मिनिटं उभे राहिले आणि त्या पादुका मला प्रसाद म्हणून दिल्या. पादुका थोड्या उशिराने जरी मिळाल्या असल्या तरी गुरुपौर्णिमेचा मुहूर्त साधता आला नसता, कारण स्वामी दिवसातून फक्त एकदाच थोडा वेळ उठत असत. अशा प्रकारे स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. सर्व गोष्टी सहजपणे जुळवून आणल्या. या पादुका आजही आमच्या घरी देवपूजेमध्ये आहेत. उत्सवाच्या वेळी या पादुका पालखीत घालून अनंत निवासातून समाधी मंदिराकडे मिरवणुकीने आणल्या जातात आणि परत नेल्या जातात. हे सर्व सहज लीलया करणारे तुमचे आमचे सर्वांचे स्वामी स्वरूपानंद म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्मच होय.
त्यांच्या लीलांचे वर्णन मी पामराने किती म्हणून करावे? त्यापेक्षा निवांत माथा ठेविजे चरणी हेची भले. या ठिकाणी श्रीयुत विजयराव देसाई पावस यांनी लिहिलेला हा लेख पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.